चंपाषष्ठीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाची तळी भरली जाते. जेजुरीला मोठ्या प्रमाणात भाविक जमा होतात व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. घरोघरी तळी भरली जाते. याच दिवशी तळी भरण्यासाठी विशेष असा नैवेद्य करतात, भरीत रोडगं केलं जातं. तर आज आपण चंपाषष्ठीनिमित्त विशेष पद्धतीने केले जाणारे भरीत रोडगं व संपूर्ण नैवेद्याची थाळी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी झटपट ही थाळी कशी करायची इथे मी सांगितले आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नैवेद्याची थाळी बनवत असताना सर्वात प्रथम इथे मी डाळ भात कुकरला लावून घेणार आहे. त्यासाठी दोन भांड्यांमध्ये मी डाळ व तांदूळ घेतला आहे. स्वच्छ धुवून त्यात पाणी घातलं आहे, थोडं थोडं तेल घातलं आहे. त्यानंतर आता कुकर होत आहे तोपर्यंत आपण पुढील तयारी करूयात. आता आपण भरीत करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो वांगी घेतली आहे. वांगी तुम्ही गावरान वापरू शकतात किंवा अशा पद्धतीचे भरतासाठी वांगे मिळतात ते देखील तुम्ही आणू शकतात. वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व त्याला अशा पद्धतीने उभे काप देऊन घ्यायचे आहेत. काप दिल्यामुळे आतमध्ये कीड आहे की नाही तेही समजते व वांग्यात अशा पद्धतीने काप दिल्यामुळे आपल्याला लसूण भरणे देखील सोपे जाते. अशा पद्धतीने वांग्यांमध्ये लसूण भरून वांगी भाजली की अतिशय छान असा स्वाद येतो व टेस्टला हे भरीत अतिशय भन्नाट लागते. अशाच पद्धतीने दुसरं देखील वांग इथे मी छान असं काप देऊन घेतलं आहे व त्यात देखील आपण लसूण भरला आहे. त्यानंतर आता वरतून आपल्याला वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांग्यांना तेल लावलं की वांगी ही छान खरपूस खमंग भाजतात. त्यानंतर गॅसवर आपल्याला एक जाळी ठेवायची आहे व त्यावर आपल्याला वांगी ही छान अशी सर्व बाजूंनी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही कढईत तेलावर देखील ही वांगी छान अशी भाजून घेऊ शकतात. या ठिकाणी साधारण दहा ते पंधरा मिनिटात छान अशी ही वांगी भाजली जातात. आता वांगी भाजली की वरची आपल्याला काळी साल काढून घ्यायची आहे. तुम्ही आतमध्ये बघू शकतात लसूण देखील अतिशय खमंग असा वांग्यातील भाजला गेला आहे. आता वांग्याचे देठे आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला वांग हे छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील हे छान असं स्मॅश करू शकतात, परंतु स्मॅशरने त्यातील लसूण देखील छान असा स्मॅश होतो. आता एका भांड्यात आपल्याला दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी घालायचं आहे व त्यानंतर भरपूर असा लसूण आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहे. त्यानंतर एक मोठा कांदा छान असा बारीक चिरला आहे. आता कांदा आपल्याला फोडणीवर मस्त असा खमंग खरपूस परतून घ्यायचा आहे. भरीत करतेवेळी कांदा हा फार गरजेचा असतो. कांद्यामुळेच भरताला छान असा स्वाद येतो. आता अगदी थोडासा इथे मी हिंग घातला आहे. त्यानंतर आता इथे बघू शकता छान असा एक वाटी आपल्याला कांद्याची पात बारीक चिरून घालायची आहे. ज्यावेळेस आपण चंपाषष्ठीचं भरीत करतो त्यावेळेस कांद्याची पात ही आवर्जून घातली जाते. त्यानंतर इथे अर्धी वाटी छान अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घातली आहे.
भरतात आपण कांदा, कांद्याची पात हे घालतो, त्यामुळे भरीत हे अगदी रुचकर लागतं व त्याची टेस्टच काही आगळी वेगळी भन्नाट लागते. यानंतर आपण यात थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे व सर्व मसाले आपण फोडणीत परतून घेतले आहे. आता स्मॅश केलेलं वांग आपल्याला फोडणीत घालायचं आहे व साधारण मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले वांग्यात छान असे मिक्स होतात. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असं भरीत आपलं तयार झालं आहे. रंग देखील अगदी छान आला आहे. आता या ठिकाणी आपल्याला नैवेद्यासाठी लागणारी भाकरी व तळी भरण्यासाठी लागणारे रोडगे आपण करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आहे व अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान असं भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ मळत असताना हाताचा जोर देऊन छान असं आपल्याला मऊसूत पीठ मळायचं असतं, म्हणजे भाकरी ही छान थापली जाते, साईडने त्याला तडे जात नाही. अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या तळव्याचा जोर देत देत छान असं मऊसूत भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बाजरीची भाकरी करत असताना एक टीप लक्षात ठेवायची आहे, बाजरी ही तुम्ही फ्रेश दळून आणलेली असावी. जुनी बाजरीचं पीठ झालं की मग ते कडसर लागतं व भाकरी देखील छान अशी थापली जात नाही. त्यामुळे बाजरी ही अगदी थोडी थोडीच दळून आणावी, म्हणजे पिठाला कडवटपणा येत नाही व भाकरी देखील अगदी छान होते. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात छान अशी आपण गोल गरगरीत या ठिकाणी भाकरी थापून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी ही भाकरी थापून तयार आहे, कुठेही याला तडे गेलेले नाही. अगदी छान अशी आपली ही भाकरी तयार झाली आहे. अगदी भाकरी टाकल्या टाकल्याच वरतून आपल्याला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने आपल्याला भाकरी ही छान खमंग खरपूस आता आपण भाजून घेणार आहोत. पहिली बाजू आपली थोडीशी ड्राय व्हायला सुरुवात झाली की आपल्याला भाकरी ही पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता आपण राहिलेल्या दोन्हीही बाजू छान अशा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही खमंग भाकरी भाजली आहे. त्यानंतर राहिलेली एक बाजू आपण अशा पद्धतीने गॅसवर भाजून घेणार आहोत. अगदी खमंग आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम दिसायला खमंग अशी आपली भाकरी भाजून तयार आहे. यानंतर आपण तळी भरण्यासाठी जे रोडगे लागतात ते करून घेऊयात. अशा पद्धतीने अगदी छोटे छोट्या आपण पाच रोडगे या ठिकाणी करून घेतले आहे व ते देखील छान असे खमंग भाजून घेतले आहे. त्यानंतर आपण छान असा भरीत रोडग्यासोबत Assal Gavran पद्धतीचा ठेचा करणार आहोत. त्यासाठी भाकरी केलेल्याच तव्यावर इथे मी एक चमचा तेल टाकून घेतला आहे, मूठभर शेंगदाणे घेतले आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे व अगदी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व जिन्नस तव्यावर छान अशी भाजून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ यावरच आपल्याला घालायचं आहे व आता हे सर्व जिन्नस खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस छान असे भाजले की आपल्याला यावर आता छान असे हे रगडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एखाद्या भांड्याने तुम्ही हे सर्व जिन्नस रगडून घ्यायचं आहे किंवा डायरेक्ट मिक्सरला देखील तुम्ही हा ठेचा काढू शकतात, परंतु अशा पद्धतीने हा खरडा किंवा ठेचा रगडला की याची टेस्ट अगदी छान लागते. आपण नैवेद्याचे ताट भरून घेऊयात. इथे तळी भरण्यासाठी लागणारे भरीत रोडगं भरून घेतलं आहे. प्रत्येक रोडग्यावर थोडं थोडं भरीत घालून घेतलं आहे व इथे सुक्या सुक्या खोबऱ्याचे पाच सहा तुकडे घेऊन भंडारा म्हणून त्यावर हळद घातली आहे. अशा पद्धतीने आपलं तळी भरण्यासाठी नैवेद्य तयार आहे. आता आपण देवासाठी नैवेद्याचं ताट भरून घेऊयात. इथे आपण ताटात मीठ, का पाथीचा कांदा, कांदा, काकडी व ठेचा वाढून घेतला आहे. त्याचबरोबर आता आपण डाळ भात वाढून घेऊयात. डाळ भात वाढला आहे. डाळीवर छान अशी तुपाची धार आपल्याला वाढून घ्यायची आहे. त्यानंतर खमंग रुचकर अशी भाकरी वाढून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी भरताबरोबर चपाती देखील खाऊ शकतात. चपाती देखील अगदी छान लागते. त्यानंतर आपलं खमंग चवीचं असं भरीत आपण वाढून घेतलं आहे. चंपाषष्ठीला गोडाचा पदार्थ म्हणून इथे मी लाडू केले आहेत. तुम्ही भरीत भाकरीच्या बेतासोबत गुळाचा शिरा किंवा लापशी देखील करू शकता. तो देखील बेत अगदी भन्नाट होतो. आता आपलं नैवेद्याचं हे असं ताट तयार आहे. तुम्ही या चंपाषष्ठीला अशा पद्धतीने नैवेद्याचं ताट नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.